गिफ्ट हे सरप्राईज आहे, व्ह्युअर्सला ऑलरेडी दिसलंय, पण तुला माहित नाही अजून.
मला का बाळाला? मला की बाळाला?
बाळाला आणलं, तुला नाही आणलं मी ते.
काय म्हणते?
ते कोको बाळाचं गिफ्ट आहे, तुझं नाहीये.
आप कोकोचा अजून माझा आहे.
तो तर कोकाचं असं माझं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आणि आज आहे Christmas, सो सगळ्यांना नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा. नाताळ म्हटलं, थांबा एक मिनिट, फोन आला मला. हां, तर फोन झाला, सॉरी फॉर डिस्टर्बन्स. हां, तर कुठे होतो मी? तर आज आहे नाताळ. नाताळ मला आहे ना लहानपणी एकाच गोष्टीमुळे आवडायचं, त्याच्यात तीन दिवस सुट्ट्या भेटायच्या आणि सांता क्लॉजचं स्वप्न पडायचं, ते तर वेगळंच होतं. गिफ्ट काय कधी भेटलं नाही सांता क्लॉजकडून. हां, घरचे द्यायचे आणून काही ना काही, चॉकलेट असो किंवा केक असो. बट आता मोठं झालो तर बाळ पण झालंय मला, आणि असं वाटतं की बाळाला आपण सांता क्लॉज म्हणून काहीतरी, सांता क्लॉज म्हणून आपण काहीतरी गिफ्ट देऊया आता. आणि त्याला तर काही कळत नाही, मग त्याच्यासाठी एखादी खेळणी वगैरे बघावं लागेल. पण आता मला असं वाटतंय की त्याच्यासाठी काही घेऊ न घेऊ, ड्रेस, तो सांता क्लॉजची टोपी किंवा ड्रेस जर मिळाला त्याच्या मापाचा तर तो घेऊन जाऊ, थोडंसं स्पेशल काहीतरी वाटेल. चला आता मी पहिले भाजीपाला घेऊन टाकतो, कारण अडीच वाजले, अजून स्वयंपाक नाही आहे. प्रिया पण वाट बघते. रात्री लेट झोपणं झालं, तीन चारला बाळ झोपलं, त्याच्यानंतरच आम्ही दोघं झोपलो, म्हणून लेट उठलो. नेमकी गाडी लावली आणि फुल ट्रॅफिक झाली. आता दरवाजा उघडायला पण थोडी प्रॉब्लेम होतोय. धूळ बघा पहिले आता. हा जाता जाता गाडी पण वॉशला लावून देतो. प्याज कैसे दिया?
चालीस रुपए किलो.
चालीस रुपए किलो. बहुत छोटा छोटा ये, ऐसे मीडियम.
इधर आइए, थोड़ा बड़ा है।
हाँ, क्या वो भी चालीस वाला है क्या?
हाँ, ये भी है।
सेम, क्या बात है. हाँ, मुझे यही लगा. हे असे कांदे पाहिजे एकदम असे मीडियम, जास्त मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही. म्हणजे कसं आहे, भाजीला पण कामात येतं आणि खायला पण कामात येतं. लहानपणी ना कधी असं भाजीपाला आणायला मी गेलेलो नाही, माझी आजी जायची किंवा मामी जायच्या. पण लग्न झाल्यापासून आहे ना सगळ्या गोष्टींची सवय पडून गेली मला. भाई साहब ये एक किलो सौ ग्राम हो गया, एक किलो हो गया, अस्सी ग्राम ज्यादा देंगे क्या मेरे को?
मन है तो ले लीजिए.
<laughs> ठीक है. और लहसुन भी ले लेता हूँ. लहसुन कैसे दिया? सौ रुपये पाव. बहुत महंगा हो गया, चार सौ रुपये किलो.
अदरक कैसे दिया? तीस रुपये पाव. तीन सौ तीस रुपये. कितना? तीन सौ तीस. बापरे. हे बघा, आता हा ड्रेस घ्यायला आलो मी. असा ड्रेस बघितला मी मस्त सांता क्लॉजचा, तर अं, बाळाच्या साईज साईज भेटला. पॅन्ट कितना बडा है इसका, दिखाओ. आएगा आएगा, एकदम परफेक्ट आएगा, एकदम बढ़िया भाई, मस्त. दे दो पॅक करके. आणि बाळाला काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे आपल्याला. बाळाला गिफ्ट घ्यायचं आहे. हे असं हे आवडलं मला. याला घाबरल वाटतं ते, पण तरी हेच घेऊ, भारी वाटतंय, कारण हे कसं लागणार पण नाही. वा वा, क्या बात आहे. ड्रेस तर घेतलाय. चला, पेस्ट्री घेतली, गिफ्ट घेतला आणि बाळासाठी क्रिसमसचा ड्रेस पण घेतला. आता चाललोय घरी, खूप भूक लागली जास्ती. प्रियाचाही फोन आला होता, पटकन या म्हणून. खिचडीच टाकणार आहे वाटतं ते आता. तर घरी जाऊन बाकीचा ब्लॉग कंटिन्यू करू. गिफ्ट हे सरप्राईज आहे, व्ह्युअर्सला ऑलरेडी दिसलंय, पण तुला माहित नाही अजून.
मला का बाळाला? मला की बाळाला?
बाळाला आणलं, तुला नाही आणलं मी ते. आता बाळासाठी तू आणि मी सांता क्लॉज.
मग आपल्या दोघांना पण कपडे आणायचे होते.
अरे हा, मी मला ढेरी पण आहे मस्त, मी लय भारी दिसलं असतं का ग?
हम्म. आपल्याकडे कॅप आहेत ना दोन.
पण बाळाला काय कळणार आहे की सांता क्लॉज काय आहे ते? पुढच्या वर्षी त्याला कळेल.
हा, येईल का पिल्लूला?
काय वाटतं तुला, काय वाटतं?
येईल ना? मला नाही वाटत येईल. नाही येणार त्याला, छोटा होईल.
नाही येणार? छोटं होईल?
हा हा मोठा
अय, मला वाटलं मोठं होईल. अगं तो ताणल, ताणला तर.
तानेल, बट त्याला लहान होईल पिल्लूला.
पाहू दे, काय बात करते, म्हणजे एवढं मोठं झालं माझा पोरगं, मला कळालंच नाही.
मग जाऊ दे, पण छान दिसून. हे काय हात पाय मुझे नाही ते.
टोपी पण आहे बघ, त्याचे पाय मोजे. ए, ते बॅग आहे वाटतं गिफ्टवाली.
हा, गिफ्टची बॅग आहे ती.
अरे देवा, मग त्याच्यात चॉकलेट ठेवून किट्टूला चॉकलेट दे.
हा, ही कॅप घुसन कडून घुसेल.
मग भाजीपाला आणला सगळा, साडेतीनशे रुपयाचा भाजीपाला आहे प्रिया.
बरं झालं. काय काय आणलं असं एवढं?
इतकं महाग झालंय सगळं. त्याच्यामध्ये भाजी फक्त तीनच आहेत.
लसूण महाग आहे ना सगळ्यात जास्त.
लसूण चारशे रुपये किलो, बापरे. मला असं वाटतं लसूणची शेती करावी काय
पेस्ट्री
बाळासाठी. ते राहिलं होतं ना फिफ्थ मंथचा आपला.
आपलं हा फिफ्थ मंथचं राहिलंय. आत्ताच पाच महिने झाले, एवढं काय जास्त टाइम नाही.
पण एक एक बॅड न्यूज अशी आहे की फिफ्थ नंबरची कॅन्डल नाही मिळाली. सो ऐक, आपण काय करूया, व्हिडिओ बनवताना वरती लिहूया हॅपी फिफ्थ मंथ.
पण नाही ना,
हो ना, एखाद्या बड्डेला चालतं तसं, म्हणजे एखाद्या बड्डे नाही तो ॲक्च्युली, एखाद्या मंथला चालतं तसं.
तसं नसतं मंथला
हां, चालतं चालतं, काही नाही यार, बीर नको करू आता.
यार.
किचन आवरलंय, हे काउंटर राहिलं आणि किचन
हे काय काउंटर तसंच पसारा दिसतोय. टूथपेस्ट तिथं, चार्जर तिथं, बॉटल्स रिकाम्या.
तर ब्रश तुम्हीच करून ठेवला तिकडे, ते मी नाही ठेवलं.
माझा ब्रश नाहीच आहे तिथे.
तुम्ही ब्रश करून हे कोणाचं आहे टंग क्लीनर?
बरं बरं, मला एकदम आता सगळ्यांसमोर बरं झालं तू टॉपिक काढला. हां, कोणाचा ब्रश आहे?
हा माझा, हा मम्मीकडून आणला म्हणून इथं ठेवलाय घरावरती.
<laughs> बापरे, काय खोटं बोलती प्रिया.
मी इकडे इकडे इकडे, तुम्हाला खोटं वाटतं ना ऐका, तुम्हाला दाखवते इकडे.
ब्रश तुझा आहे, पेस्ट तू ठेवली आणि तू मला बोलतेस.
हे बघा सगळ्या कपड्यांच्या घड्या घातल्या.
बाळ झोपलंय बघा.
इकडे इकडे या. हे बघा,
हा एवढा पसारा काय घर आवरलं तू?
तुम्हाला माहिती आहे इथे अजून दोन बॅग होते त्या मी मध्ये ठेवून दिल्या माझ्या. हे पिल्लूचे सगळे धुतलेले कपडे आणि हे बघा एवढे सॉक्स त्याचे, एवढे सॉक्स जमा केले आणि हे सॉक्स त्याला बिलकुल येत नाही आता.
अगं पण पसारा तसाच्या तसाच आहे पूर्ण. ते ताणायचे मी जसं सांगितलं तसं.
नाही होत तरी पण नाही होत.
वुलन आहे ते वुलन.
एवढे छान सॉक्स घेतले मी ते.
अगं पण एवढा पसारा तू म्हणते घर आवरत होते, काय आवरत होते?
आवरत होते ना मग कपडे घाल घड्या घातल्या प्रीतू, समजतं का?
फक्त असं बोल ना तू, कपड्यांच्या घड्या घातल्या, घर आवरलं आणि
ठेवून दिले माझे, ठेवले तुमच्या घड्या घातल्या तर फक्त बॉक्समध्ये टाकून पॅक करायचं झालं मग.
हम्म झालं मग बरं आहे बाई. बघ कसं पसारा झालाय का प्रिया, काय खरं नाही तुझं. आता भाजीपाला आणायला भाजीपाला आणायला तो अनावरा जातो.
आंघोळीला चालली होती मी आणि आंघोळीला जाता जाता आवरतेच ना प्रीतू, कायच टाइमपास लावलाय का मग मी? पिल्लूला हा ड्रेस घालायचा आता
नाही ना, तू तर तो घालणार होती ना सांता क्लॉजचा.
केक कटिंगला, केक कटिंगला
बघा सगळं प्रियाला मी मस्त भाजीपाला आणून दिलाय. आता प्रिया खिचडी, ओहो वा वा वा, क्या बात है, क्या क्या ऍड कर रही हो खिचडी में?
बघा ना त्याच्यात काय काय दिसतंय तुम्हाला.
नाही हे तर मला दिसलं, अजून काय कापत? फ्लावर घेतली वा.
बटाटा टाकलं, वाटाणा, टोमॅटो, कांदा, परत हे फ्लावर टाकते, सोयाबीन पण टाक, सोयाबीन पण टाकू का?
पहिल्यांदा एवढी भारी बनवणार आहे तू. सोयाबीन पण टाका रे. हो बरं झालं. रेसिपी म्हणजे रेसिपीचा ब्लॉग नाही हा, प्लीज इग्नोर. एवढंच सांगायचं होतं की सगळे नॉन व्हेजची रेसिपी बघतात ना, आता मिक्स व्हेजिटेबलची खिचडी बनवणार आहे प्रिया.
मिक्स व्हेजिटेबल छान लागतं ना असं टाकून, पुलाव राईस टाईप.
मला खूप आवडते अशी. हो खूप हेल्दी पण होऊन जाते आणि मस्त तिखट बनव बरं का, स्पायसी थोडीशी.
हां ओके बॉस. हे पण टाकू का सोयाबीन?
सोयाबीन नको आता, बटाटा आहे ना, सोयाबीन नको.
नको, टेस्ट वेगळी होऊन जाईल.
हां प्रत्येक गोष्ट नाही, एक तर एकच ॲड करायचं मस्त.
मग मूग डाळ टाकते थोडी, भात ना बस.
हां चालेल. या महिन्याला डायरेक्ट साडेतीन हजार बिल आलंय, लाईट बिल. खतरनाक हे वाढायला लागलंय. म्हणजे आपलं मी सहज चेक करत होतो की आपल्या भारतामध्ये प्रत म्हणजे राज प्रत्येक राज्यात इलेक्ट्रिसिटीचा दर किती आहे, आणि एक शॉकिंग न्यूज मला अशी कळाली की सगळ्यात महाग फक्त आपल्या महाराष्ट्रातच आहे. का महाराष्ट्र एम एस सी बी बोर्डला हे दिसत नाही की महाराष्ट्रात पण मिडल क्लास लोक राहतात, बिलो पॉवर्टी लेवल लोक राहतात, प्रत्येकाला इतकं लाईट बिल परवडत नाही. ठीक आहे, आता माझ्या घरात जरी एवढं लाईट वगैरे आहे, पण मी खरं सांगतो जर काही फंक्शन असेल तरच आपण तेवढं लाईटचा वापर करतो. अदरवाईज आता मी तुम्हाला सांगतो, एक महिन्यापासून पूर्ण थंडी पडते, तसं फॅन पण सर्व बंद राहतात, मोस्टली फॅन बंद राहतात, लाईटचा जास्त यूज होत नाही दिवसभर, कारण माझ्या विंडो खूप मोठा आहे, दिवसभर खूप जास्त उजेड असतो घरात.
हा
हवा पण खूप जास्त येते, म्हणजे जर माझ्या बेडरूमची खिडकी उघडली तर अक्षरशः दरवाजे आदळतात माझे, आणि म्हणजे इतका मोठा हवा आहे. सो फॅन आणि लाईटचा खूप कमी वापर होतो. जर पार्टी असेल घरी किंवा काही बड्डे वगैरे असेल तेव्हाच माझ्या फुल लाईटला ऑन होतात, अदरवाईज माझं फक्त आणि फक्त घरात एक दोनच लाईट्स असतात. आणि मोस्टली मी सध्या एक महिन्यापासून मुंबई जास्त येणं जाणं आहे, माझं ऑपरेशन आहे आहे आता पुढच्या वीकमध्ये, त्यामुळे मग मी माझे चेकअप चालू आहेत कंटिन्यू. ह्या महिन्यात कमी वापर असून मागच्या महिन्यात तर साडेसहा हजार लाईट बिल आलं होतं, या महिन्यात म्हणजे तीन हजार दोनशे तेवीस रुपये लाईट बिल आलेलं आहे. वा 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 वा, हे बघा मस्त माझं ताट प्रियाने बनवून आणलं. पापड जळाला वाटतं, काय ग जळत राहते सारखे पापड?
तेल जास्त आपल्याला.
हो का, तिचं पण मस्त. लवकर आता घेऊ जेवण करून, चार वाजता जेवण होतं आजचं, बाई काय खरं नाही.
टेस्ट करा. रात्री झोपलो कितीला?
चार वाजता.
तीन वाजता.
मी चारला झोपलो, तू तीनला झोपली.
मी तीनला झोपले, उठलो आम्ही दहा वाजता. साडे अकरा वाजता नाश्ता केला. बारा वाजता मालिशवाली मावशी आहे, बारा वाजता मा बाळ दहा वाजता उठलं, परत झोपलं.
बारा वाजती.
बारा वाजता साडेबारा पावणे एकला उठला तो. मग मालिश वगैरे झाली आणि मग आंघोळ करून झोपू घातलं. मग मी कामं आवरले. मग तुम्ही तुमच्या याची वाट बघत बसली. तुम्ही भाजीपाला घेऊन आले अडीच पावणे तीनला, मग बनवायला टाइम लागेल ना.
बरोबर.
चार वाजले.
आत्ता आहे ना माझ्या सासूबाई आल्या खाली, त्यांना आहे ना एक फ्लॅट बघायचा आमच्या सोसायटीमध्ये एक फ्लॅट आवडला त्यांना, तर तिकडे चाललो आता, बाळाला घेऊन चाललो, प्रिया पण येते. तर बघू आता फ्लॅट आवडला मम्मींना तर ते कदाचित बुक पण करतील.
मामा डबल तिथे पाहिले.
अहो बाबडी, आता बाळाची मम्मी त्याला मस्त सांता क्लॉजचा ड्रेस घालतीये आणि किट्टूने ड्रेस पाहिलाय. किट्टू म्हणतो आता माझ्यासारखंच करा, माझ्यासारखंच करा त्याला पण.
<laughs>
अब लवकरच आमचं सांता क्लॉज रेडी होतोय आता. सांता क्लॉज रेडी झाले, सांता क्लॉज रेडी झाले आता. तेव्हा आता किट्टू दादानी पण टोपी घातली. अले बापले, अरे अशी काय घातली हो पप्पा, व्यवस्थित घाला हो. इकडे ते मी देतो घालून इकडे. हे बघा अशी
जास्त कानांवर नाही घालू शकत.
काय पप्पा, इकडे पप्पा मी देतो घालून इकडे इकडे.
कशी?
त्याचे किट्टूचे केस का बरं नाही कापले हो? हे बघा दोन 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 सांता क्लॉज झाले आता तयार.
प्रीतू इथं खेळा ना उशी उशी.
आमच्या सांता क्लॉज, तेव्हा आमच्या सांता क्लॉज. अरे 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 आले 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 आले.
अरे उशिरे मला.
तुला उशीर झाला. प्रीतू घ्या व्हिडिओ त्याचा. डिंग चिका टिक चिका टिक चिका डिंग डिंग डिंग.
घेतोच व्हिडिओ. कोको कोको इकडे बघ, इकडे बघ.
किती आदत मला. Jingle bell, jingle bell,
नाकात नसतं जिंगल बेल, जिंगल बेल नाकात असते काय?
खेळला मग खेळ.
jingle bell,
Jingle bell jingle bell jingle all the way. बोल
jingle bell all पे
all the way.
All पे
Santa Claus साठी आम्ही गिफ्ट आणलंय. पाहिलं बाबा गिफ्ट कुठं आहे किट्टू गिफ्ट?
उलटी.
उलती वरती.
हा
बरोबर त्याने बघितलं
मग लय हुशार आहे तो.
काय म्हणते?
ते कोको बाळाचं गिफ्ट आहे, तुझं नाहीये.
आप कोकोचा अजून माझा आहे.
तो तर कोकाच्या असं माझं आहे. तुझे गिफ्ट देतो का तू कोकाला? तुझे गिफ्ट देतो कधी तू कोकाला?
हा
कधी दिलं रे खोटारड्या?
थोडं मोठे घाल. अरे
तू कधी दिलं सांग कोकोला, तू कधी गिफ्ट दिलं सांग.
आत्ता.
काय खोटं बोलतो किट्टू दादा.
तू आता कोकोला गिफ्ट द्यायचा, तेव्हा गिफ्ट तू कोकोला द्यायचा, मग कोको परत तुला देईन ना. शोन बाबडे डिक्की चिकू टू एक्स मध्ये घ्या ना प्रीत.
सांता क्लॉज माझा सांता क्लॉज माझा सांता क्लॉज माझा सांता क्लॉज. टिक्की चिक्की टिक्की चिक्की टिक्की चिक्की.
कोको हास किट्टू दादा हास. किट्टू हास.
ठीक आहे. अरे
कोको तुझ्यासाठी किती आणा?
ब आपले कोको दादा साठी गिफ्ट आणला किट्टू दादा होत. अरे बापरे अरे बापरे अरे बापरे. थांबा बस आता खाली. आता आपण किट्टू दादाला खोलायला बोल का. किट्टू दादा खोल तू, आम्हाला पाहू दे काय घेतलं. खोल
नाही खोलता नाही मला.
खोल खोल तरी. हे बघ इथून खोलायचं.
खोल ना मामा.
हे बघ हे बघ, हा खोल असं.
इथून
खोल, लाव ताकद लाव लाव. Very good very good very good.
टाकन नाही पोहत.
थांब थांब मी लावतो. हा काय गिफ्ट आणलं बा, काय गिफ्ट आणलं बा किट्टू दादाने?
काय गिफ्ट आणलं किट्टू दादानी कोको बाळाला?
काय गिफ्ट आणलं बा, काय गिफ्ट आणलं बा,
काय आहे का?
काय गिफ्ट आणलं बा? अरे बापरे अरे बापरे अरे बापरे अरे बापरे, ओ बापरे, गाडी आहे डायरेक्ट, गाडी मोठी आहे, गाडी आणली.
मी मी आणले
नाही नाही नाही, किट्टू दादाने आणली वेल का, किट्टू दादाने आणली.
हा हा किट्टू दादाने आणली कोको बाळाला.
आता एक कोको दादाला आम्ही ठेवून देऊ. हा आम्ही ठेवून देतो. हा गाडी तुला नको ना?
खोलून दाखवा ना आमच्या बाळाला.
अरे बापरे चाललं बाई. बस बस आहे बाई. हा खोल खोल.
खोल मामा.
काय काय
दोन आता
आ, राचरालीचा.
आई ते नाचायचं आहे.
आहे दादा तुझ्याकडे.
किट्टूकडे आहे.
आता गंमत, आता गंमत पहा बरं का. थांब हा.
आता ह्यो हसतो काय करू?
थांब बरं का, आता हसता का रडतं काय माहिती. थांब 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 थांब, हळूच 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 तोडशील.
ये
बोलला होता.
दादा तुझ्याकडे पण आहे.
थांब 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 हा.
आपण दोघंच आहे.
हा दोघांचे खाली बस, खाली बस.
हा दोघांचं आहे, दोघांचं आहे. हा किट्टू दादाचा आणि कोको बाळाचा. किट्टू मागे पडशील तू, मागे सरक.
माग पडशी तिकडे सर.
हा तिथं बस ना, टेकून टेकून बस.
पिल्लू मागे सरक, टेकून बस किट्टू दादा. <laughs>
थांब हा.
थांब थांब थांब.
चालू आहे?
बोल, तुझं नाव सांग.
काय आहे? मी
तिथं बोल, आता धरेल तुला ते. हा बोल. तर बघा, धरा किट्टू, धरा धरा किट्टूला धरा.
अरे अरे घाबरला काय?
बोल बोल.
किट्टू जरा
ने जे ते तुला दल
हे का कोकुला धर, कोकुला
को कोकण दल आतुला दल.
कोको बाळाला दे, दे कोको बाळाला जा. आतुला धर, कोको बाळाकडे दे आता.
हा दाखव बाई, इकडे दाखव.
जा तिकडे.
काय रे कोको, काय करतो? काय रे कोको?
चला असं
अरे
अरे कोकोने दाबून धरलं त्याला.
आई
तेव्हा तो
आईला दाखवायला आता, आई आता आईला दाखवायला.
आता आईला चाललं दाखव.
आई
आमच्या शांताची, आमच्या शांताबाईची टोपी निघाली.
आईला पकडून ले.
लय भारी. आईला कशाला पकडून? आईचे हातपाय दुखायले आईचे.
हम्म, तुला आणलं गिफ्ट मी.
आणि आईला पकडून नेला तू.
आईला पकडून ले.
कोको बाळ आहे ना, घाबरायला नको आणि त्याला लागायला पण नको म्हणून मी ते घेतलं गिफ्ट.
हे नको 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 डोले डोले पक
वाटलं गिफ्ट मग
एकदम मस्त आहे. दाखव पिल्लू.
आता लागणार पण नाही त्याला. आणि कोको आवाज
किट्टू दादा तो बघ कसं बघतोय.
आणि कोको आवाज देतो ना असा आ आ, मग
कोको बाळा
आ आ आ
ते पण बोलल.
आ
आ
तर
आ
आ आ आ
आ
तू कसं हसतो पाहिलं
हम्म.
आ आ चल दे
बोल तू बोल.
आ
आ आ आ आ आ टोपी पाहिलं बोलतो.
अरे तोंडातच सगळं सगळं खायचंच याला दिसतं पोरं. आमच्या कोको बालाच्या आम्ही आज आहे ना पाचव्या महिन्याचा केक कट केला. तर किट्टू दादा बोलला माझे पण करा. बघ बघा किट्टू दादा.
थांब, मी बोलून थांब रे.
हा ओके.
अले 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 कोको बाला, अले कोको बाला, अले कोको बाला, काय झालं?
काय ते म्हणा.
हा खायचं, खा खा खा.
हो हो.
अरे बापले, माझी सोनपापडी हे खायचं तुला हे?
हा हा जेली हा.
काय नाही, तुझ्याच काय केक कट केला ना आपण, तुझा केक कट केला ना आपण.
ते राहू दे किटूच्या अकाउंटला आमच्या.